Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यातील अमावस्या तिथी ही महत्त्वाची मानली जाते. अमावस्या ही गंगा स्नान आणि दानासाठी विशेष महत्त्वाची आहे. कार्तिक अमावस्या दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला साजरी केली जाते. पितरांचे तर्पण देखील या दिवशी केले जाते. पितरांचे पिंडदान केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. धार्मिक मान्यतानुसार अमावास्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी तलावर येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी केले जाते. त्यामुळेच पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद मिळतो. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी शनिवारी तीस नोव्हेंबरला सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर एक डिसेंबरला सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार दर्श अमावस्या ही रविवारी एक डिसेंबरला पाळली जाणार आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करून पितरांना नैवेद्य दाखवला जातो. कार्तिक अमावास्येच्या दिवशी श्रीहरी विष्णूंचे नामस्मरण फलदायी ठरते. या दिवशी व्रत केल्याने देवी देवतांचे आशीर्वाद तर प्राप्त होतातच होतात, पण कुंडलीतील असणारा कालसर्पदोष आणि शनिदोषापासून सुद्धा मुक्ती मिळते. या दिवशी पितृसूक्त आणि पितृस्तोत्राचे पठण केल्याने शुभफळ प्राप्त होते. तसेच अमावास्येच्या दिवशी प्रदोष काळात शिवलिंगावर जल अर्पण करून बेलपत्र अर्पण केल्याने महादेवांची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते. तसेच अमावास्येच्या रात्री लक्ष्मीपूजन केल्याने धनप्राप्तीची शक्यता निर्माण होते आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. तसेच श्री गणेशाची आराधना केल्याने सर्व कार्यात यश मिळते आणि बिघडलेलीही कामं पूर्ण होऊ लागतात. अमावास्येच्या दिवशी गंगा स्नान करून दान करण्याला अत्यंत पुण्यकारक मानले जाते. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार गरिबांना अन्न, कपडे इत्यादी दान करू शकतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपाय सुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला कार्तिक अमावास्येच्या दिवशी सकाळीच घरात आणायचं या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
कार्तिक महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणूनच कार्तिक अमावास्येच्या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा आणि त्यानंतर यथाशक्तीप्रमाणे तुम्हाला दान हे करायचं आहे. पण आता जर तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं न शक्य नसेल तर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून तुम्हाला स्नानही करायची आहे. स्नान केल्यानंतर तुम्हाला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे, पण चुकूनही तुम्हाला अमावास्येच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाहीयेत. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर सूर्यदेवांना आपल्याला जल हे अर्पण करायचं. हे जल अर्पण करताना त्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ तसेच थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि असं हे जल ओम आदित्याय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अर्पण करायचं आहे. असं हे जल सूर्यदेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. अमावास्या तिथीला श्री हरी विष्णू तसेच माता लक्ष्मी तसेच महादेवांच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. कार्तिकी अमावास्येच्या दिवशी सकाळी सकाळी आपल्याला छोटे छोटे काही उपायसुद्धा करायचे आहेत. आपल्याला आपला मुख्य प्रवेशद्वार आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं, तसेच आंब्याच्या पानांचं तोरणसुद्धा लावून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला आपल्या उंबरठ्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. त्याचबरोबर उंबरठ्याच्या दोन्ही बाजूलासुद्धा आपल्याला थोडं थोडं पाणी हे टाकायचं आहे, कारण असं म्हटलं जातं अमावास्या तिथीला आपले पित्र मृत्यूलोकातून भूतलावर येत असतात आणि आपल्या त्या उंबरठ्यावर असतात आणि जे आपण पाणी टाकतो ते पाणी ते ग्रहण करत असतात, ज्यामुळे ते तृप्त होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे ते आशीर्वाद देत असतात. तर आपल्याला कार्तिक अमावास्येच्या दिवशी सकाळी ज्या झाडाचं पान घेऊन यायचं आहे ते म्हणजे पांढऱ्या रुईच्या झाडाचं आपल्याला एक पान हे घेऊन यायचं आहे. रुईच्या झाडाजवळ जाताना आपल्याला एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे. सर्वप्रथम जल हे अर्पण करून घ्यायचं आहे रुईच्या झाडाला आणि त्यानंतर आपल्याला एक रुईच्या झाडाचं पान हे तोडायचं आहे. तंत्रक्रियांमध्ये विविध झाडं आणि रोपट्यांचा उपयोग हा केला जातो. असंच एक झाड आहे रुईचं. हे झाड महादेवांना अत्यंत प्रिय आहे. महादेवांच्या पूजेमध्ये या झाडाचं पान अर्पण करणे शुभ मानले जाते. शास्त्रानुसार महादेव प्रत्येक वाईट गोष्ट नष्ट करणारे तसेच तंत्रसाधनेचे जनक आहे. याच कारणामुळे तंत्रशास्त्रात या झाडाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. ज्या घरासमोर रुईचं झाड असतं तिथे कायम सुख समृद्धी राहते, तसेच सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. शास्त्रानुसार रुईचं फूल शिवलिंगावर अर्पण केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच अक्षय पुण्याची प्राप्ती होते. रुईच्या जुन्या झाडाच्या मुळाशी गणेशाची प्रतिमा निर्माण होते आणि ती चमत्कारिक लाभ देणारी असते. ज्या घरासमोर रुईचं झाड असतं त्या घरावर कधीही कोणत्याही वाईट शक्तींचा प्रभाव पडत नाही. तंत्र मंत्र जादू टोणे याचा सुद्धा प्रभाव पडत नाही. अशा लोकांवर महालक्ष्मीची विशेष कृपाही होत असते. आणि म्हणूनच आपल्याला पांढऱ्या रुईचं एक पान जे आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यानंतर त्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे आणि या पानाची आपल्याला पेस्ट ही तयार करायची. अगदी तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटू शकतात किंवा मिक्सरमध्ये वाटून घेतली तरीही चालणार आहे. आता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आणि त्या पंतीमध्ये ही रुईच्या पानाची पेस्ट तसेच तूप टाकून एक मिश्रण तयार करायचं आहे आणि ते मिश्रण जे आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायचं आहे. तसेच आपल्याला दोन फुलवाती घ्यायच्या आहेत आणि दोन फुलवातीची एक फुलवात करायची आहे आणि ती फुलवात आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला मुठभर तांदूळ हे ठेवायचे. त्या तांदळावर आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे आणि जो दिवा आपण तयार केलेला आहे तो दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर ठेवायची. जेव्हा आपण माता लक्ष्मी समोर असा दिवा प्रज्वलित करतो त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहेत, अलक्ष्मी आहे ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आता हा दिवा जो आहे तो आपण सकाळीच प्रज्वलित करणार आहेत, म्हणून संध्याकाळपर्यंत दिवा हा शांत होऊन जाईल. तर संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, देवपूजा करून झाल्यानंतर हा दिव्यामध्ये जे उरलेल्या वाती आहेत तसेच जे मिश्रण आपण टाकलेलं आहे त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन भीमसेनी कापूरच्या वड्या टाकायच्यात आणि दोन लवंगा टाकायच्यात आणि देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला ह्या मातीच्या पंतीमध्येच तो कापूर जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये shree swami samarth किंवा जय राम श्रीराम जय जय राम जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करत करत फिरवायचा. संपूर्ण घरामध्ये फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन आपल्याला ही मातीची पंती जी आहे ती ठेवायची आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर तुम्हाला आपल्या घरातले सर्व दरवाजे आणि खिडक्यासुद्धा खोलायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाईल. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दोष, दारिद्र्य नष्ट होतं. हा उपाय तुम्ही एक तर शनिवारी करू शकतात किंवा रविवारी करू शकतात, कारण ही दर्श अमावास्या दोन्ही दिवस अमावास्या ही असणार आहे. म्हणून तुम्हाला जर र शनिवारी नाही जमलं तर तुम्ही रविवारी केला हा उपाय तरी चालणार आहे, कारण ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth.